आता आपण तिसऱ्या अध्यायाच्या पठणास सुरुवात करणार आहोत. ह्या अध्यायाच्या वाचनाने शत्रूंचा पराभव होतो, त्यांच्यापासून होणारे त्रास कमी होतात, आपणा स्वतःसही काही विद्या प्राप्त होतात. तरी आपण सुरू करूया अध्याय तिसऱ्यास. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीशा, रुक्मिणी वरा आदिपुरुषा, पुंडलिक वरदा पुंडरीकाक्षा, सर्व साक्षी जाणता तू हे जगत पालका, जगन्नायका, ब्रह्मांडावरी यादव कुळ टिळका. आता भक्तिसारी दीपिका ग्रंथार्थ दृष्टी मिरवावी. मागील अध्यायी सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथा आले घडून, उपरांतिक भस्मदान सरस्वती ते तेने केले. केले परी दैवहत तिने टाकले गोमहित, परी फार ठकली अदैवंत अतिहीन प्रारब्धी. घर पुसत लाभ आला तो निर्दैवपणे पदी लोटला, की पुढे मांदूस येता वहिला अंध होय आवडीने. की अवचट लादला चिंतामणी तो आवडी गोवी गोफणी, की खडा म्हणून दे तो झोकोनी कृषी शेती टाकीत असे. की अवचट लादता पियुष घट विष म्हणून करी वीट, ते विप्रजाया अदैव पाठ नाडलिसे सर्वस्वी. सहज काननी फिरता फिरता जाऊन बैसे कल्पतरू खालता, परिदैव इच्छे भूत खाई लाता न्याय नाडली. की कामधेनू गृही आली ती बाहेर बळेची दौडिली, नयाय परी झाली नाडलीसे सर्वस्वे. किंवा बाण ढाळीता खेळामेळी निधान लादला हस्तकमळी, तो गार म्हणून सांडिली जळी महाडोई निदर्वे. की सहज आतुडे हाती परिस खापर म्हणून टाकीत असे त्यास, की घरा आला राजहंस वायस म्हणून दौडिला. की हार देऊ देव उदित परित्यासी भासले परमभूत, न्याय विप्रकांतेचा घडून आले महाराजा. येरीकडे मच्छिंद्रनाथ पूर्वसमुद्री जगन्नाथ, करोनी सेतुबंधा येत रामेश्वर दर्शनी. तो श्वेती येऊनी करी स्नान, अवचट देखिला वायुनंदन, क्लेश शरीरा जरा व्यापून सान शरीरी बैसला. तया संधित मेघ वर्षाव करिता झाला सहज स्वभाव, दरडी उकरोनी उरकोनी गुहा यास्तव करिता झाला मारुती. वरुणी वर्षाव पर्जन्य करीत येरू इकडे दरडी उकरीत, ते पाहुनी मच्छिंद्रनाथ विस्मया ते पावला. पावला परी हटकोनी बोलत, म्हणे मरकट तू मूर्ख बहुत, आता करीसे सदन निश्चित स्वशरीर रक्षावया. पर्जन्य वर्षे विशाळ धार, यात कधी करसील घर, जैसे तस्करी लुटिलियावर दीपा तेल भरीतसे. की बाईल गेलिया झोपा केला, तैसे न्याय घडून आला, की स्वसदना ते पावक लागला कूपखनी विजवावया. की ग्रीवे पडता काळफास, मग वाचता होय अमर स्तोत्रास, की परमपीडिता तुषारतास कूप खणू म्हणत असे. की हृदय पेटला जठरा नळ, कामधेनूने इच्छिती फळ, किंवा मेघ ओसरल्या बीजे रसाळ मही लागी पेरीत असे.
नयाये पर्जनकाळ सदन करीसी उतावीळ तस्मात मूर्ख वर्कट वाचाळ मेरू आलासी पुढार. ऐसे ऐकुनी वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण येरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. येरू म्हणे तू ते जती कोणे अर्थी लोक म्हणती नाथ म्हणे प्रताप शक्ती आहे म्हणून वदतात. यावरी बोले वायुसुत आम्ही ऐकतो जती हनुमंत तुम्ही नूतन जती महित एकाएकी उदेल. तरी आता असो कैसे मी मारुतीच्या शेजारास भावे राहुनी एकवेळेस वरील आहे महाराजा. तेही कला सहस्रांशी माते लादली महापरेशी ते तुझ दावितो या समयासी तयापासो जे प्राप्ती झाली. तरी त्या कळेचे निवारण करोनी दावी मज कारण नातरी जती ऐसे नाम सोडण्या जाई का. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणते कळा ती दावे माते तिचे निवारण श्री गुरुनाथ करी जाण निश्चय. जैसा श्रीराम असता शयनी पाहे मारुती वृक्षावरणी नाना पर्वत टाकी उचलुनी राम शरीरा योजनीय. परी रामे न सोडिता शयन सज्ज करुणी चापबाण सकळ पर्वतांकारण निवारण करीतो. नयाये श्री गुरुराज सकळ अर्थी पूर्वील चोज सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्री धरील तो. तेथे तुझी मर्कट कथा किती असे दावी आता फार करीसील पाषंडता जोखसील कवळीने. तरी आता का करीसी उशीर मर्कट दावी चमत्कार. ऐसे ऐकता वायुकुमार पूर्णचित्ती क्षोभला. उड्डाण करुनी जाय एकांता तेथे धरी भीमरूपता. न कळता त्या ते सात पर्वता उचलूनिया फेकिले. नभमंडपी ढगा समान पर्वत येतसे पंथी गगन. ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणत असे. वातप्रेरक मंत्रशक्ती वाटेत कोंदली पर्वती तो येरीकडे आणिक मारुती दुसरा पर्वत फेकीत असे. तो दुसरा म्हणता तिसरा येत चौथा पाचवा शतानुशत. मग एकाची मंत्र करुणी वात ठाईच्या ठाई रोपिला. जैसे कंदुक बाळ खेळती मध्ये अटकता परते पंथी न्याय झाला पर्वती ठाईच्या ठाई जाती ते. येरीकडे वायुनंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण क्षोभला जैवी कृशान महाप्रळय काळीचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलूनी बहुमस्तिकी अर्पून फेकावा तो मच्छिंद्रनाथाने निजदृष्टीने देखिला. मग अब्धी उदक घेऊनी वायू आकर्षण मंत्र म्हणून सबळ झुकारुनी पाणी वायुनंदन सिंचिला. तेने भरुनी शरीरी वात चलनवलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मोळी पर्वत राहिला. मग ते जैसे स्तंभावरी रचिली म्हणती द्वारकापुरी तेवी मारुती शिरावरी पर्वताते मिरवितसे. खाली टाकावया न चाले बळ जेवी विरला हस्तकमळ पदी चालावयाही बळ काही एक न चाले. ते पाहुनिया दीन बाळ हृदय कवळी तात अनिळ. मग प्रत्यक्ष होनी वदे रसाळ सोडी सोडी बाळा ते. तै आवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरिला मंत्रवात. मग मोळीचा उतरुनी पर्वत ठाईचे ठाई ठेवीत असे.
मग चलनवलन वातशक्ती संगीत झाली देहस्थिती. मग समीप येऊन नाथाप्रती धन्य धन्य म्हणतसे. यावरी बोलता झाला अनिळ, बा मारुती तुझे न चाले बळ, तुझ मज अतिनिर्मळ बांधुनी केले सिद्धाने. जेणे तुझ्या बापा बांधिले त्यासी तुझे भय काय आले. त्याचे आचरण तैसे झाले भक्तिशक्ती अघटित. म्हणसी सिद्धाची मंत्रस्थिती अघटित. असे वदता उक्ती तरी माझी भक्ती गुरुची शक्ती ईश्वरी वाचा म्हणतात. येतुल्या पाच शक्ती क्रिया वदतासी सकळ देवता होती दासी. ऐसे ऐकून अंजनीसुतासी परम आनंद मिरविला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुत मारुती यांच्या चरणी लागत म्हणे येथेने तुमचे सख्य उचित मजवर्ती असे हो का. मग प्रसन्न चित्ती समीर मारुती म्हणती बारे त्वत्कार्यार्थी आम्ही वेचुनी आपली शक्ती सुख संपत्ती तुझ देऊ. जैसे दानवांच्या काजा कवी महाराज उष्णावर्ते ओजा तैवी त्वत्कार्यार्थ भोजा शक्ती आपली वेचू आम्ही. की सागरी टिटवी अंड्या करता गरुड शक्ती झाला वेचिता तेवी महाराज त्वत्कार्यार्थ शक्ती आपुली वेचुकी. की विधीच्या संकटात विष्णू मत्स्यावतार घेत न्याये त्वत्कार्यार्थ शक्ती आपली वेचुकी. की अवश्य ऋषींचे शापपृष्ठी स्वयं विष्णू झाला कष्टी न्याय तुझ्यासाठी शक्ती आपली वेचुकी. की रामाच्या उपयोगासी कपी गेले सीता शुद्धीशी न्याय तुझसी शक्ती आपली वेचुकी. ऐसे वरद्वाग्रत्न ओपुनी प्रीती वायुनंदन म्हणती बारे तीर्थागमन जती नामी निर्विका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती नामे होईन विख्यात परी एक कल्पना उदेली चित्ता त्या भ्रांती ते निवटिका. येरू म्हणे कल्पना कोणती उदेली कामना तुझे चित्ती. नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती आयुष्य भविष्य जाणसी. ऐसी सर्वज्ञ असून नीती विवाद केला का मजप्रती आणि भेटी झाली नागाश्वत्थी तुझी माझी पूर्वीच. ते शाबरी विद्येचे कवित्व करवणी वर दिला त्यात. ऐसे असोनी सखया माहीत रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन बा तू करिता श्वेती स्नान तेव्हा तू ते ओळखून तुझपासी मी आलो. तू कवी नारायणाचा अवतार जननी भेदिले मच्छोदर हे माहीत परिकल्पनेवर चित्त काही उदिले. की नागपत्री अश्वत्थासी वर ओपिला देवे तुझपासी परी त्या सद्विद्येचे सामर्थ्यासी पाहू ऐसे वाटले. यावरी पुढे कार्य अनेक पडले तू ते अलौकिक तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणून शोध शोधिला. तरी बा आता येथोनी गमन श्रीराज्यासी करावे मज लक्षण तेथे नातळे पुरुष प्रवेश पूर्ण परत्र भुवनी तो पावे. बारे झाले तुझे दर्शन तुझसी आहे माझे कारण मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे हाते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसा झाला सी ऋण व्यक्त सर्व कामा ते वायुसुत सांगोपांग निरोपी. येरू म्हणे योगद्रुमा रामाचे घडले दास्य आम्हा सीताशुद्धी पाहुनी युग्मा लंकापती मारविला. ते सीता घेऊन अयोध्ये जाता परी सीतेची कामना वेधली चित्ता आहे दासोत करून मारुती करिता महिलागी हा एक.
तरी हा असो बा संपूर्ण संपन्न, कांता धनसुत एक सदन, जरी वितुळ सुख संसारी साधन कांते मागे होतसे. तरी या मारुतीसी कांता करून भोगवू सर्व सुख संपन्न, परी ब्रह्मचारी मम भाषण मान्य करील की नाही. तरी याते वचनी गोवून गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन, ऐसे सीतेने कल्पना पाचारिल्या माते. जवळी बैसवोनी स्नेहाने स्वकरे मग मुख कुरवाळून, म्हणे बा मारुती तू धन्य तिही लोक अससी पै. तरी बा माझे एक मागणे देसील तरी उत्तम मानीन, यावरी तूही नकार मजलागोन देणार नाही सहसाई. उदार वेचिती आपला प्राण परी नकार न देती वाचे करून, शिबिरायाने खपोता कारणे मांस दिले रती रती. पाहे श्रीयाळ उदार कीर्ती बाळ दिले याचक हाती, न्याय त्याच पंक्ती तूही असेसी कपिंद्रा. ऐसे ऐकता जननी वचन परम तोषला वायुनंदन, म्हणे माय वो कामना कोण उदित करी देईन मी. येरी म्हणे करतल भाष देसी आपल्या सद्भावास, तरी मम कामनेची हौस दृश्य करीन तुझ बारे. मग करी कर ओपून शेवटी म्हणे मागाल ते कामना होटी, ते मी देऊनी चित्त संतुष्टी मिरविना जननीये. येरी म्हणे मम कामना तुवा आचरवे गृहस्थाश्रमा, कांता करुणी संसारोपमा सर्व सुख भोगावे. ऐसे ऐकता वागवाटी सप्रेम खोसला आपल्या पोटी, म्लानवदन चित्त हिंपोटी परम संकटी पडियेला. मग न देता मातेसी काही उत्तर येऊन बैसला रामासमोर, परिचित्तवृत्ती कोमित मुखचंद्र श्री रघुत्तमे पाहिला. मग जवळीनी पाचारिणी हृदयी धरित आली दयाळ आई, म्हणे बारे तुझा व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्रीरामा ते निवेदून, नेत्री अश्रू म्लान वदन मी करुणिया बैसलो. परी अंतसाक्ष रघुकुळ टिळक म्हणे वाया न मानी दुःख, स्त्रीराज्याचा स्त्रिया सकळीक कांता असती तुझ्याची. तरी बा याचे ऐक कथन कृत त्रेत द्वापार कली पूर्ण, या चोहो युगाते म्हणती निपुण चौकडी एक ही असे. तरी बा ऐशा चौकड्या किती 396 बोलती मिती, तू ते माते चोहो चौकड्यांप्रती जन्मा येणे आहेची. मी 99वा रामक्षिती तूही 99वा मारुती, आणि लंकाधीश याच नीती 99वा असे की. यावरी 14 चौकड्यांचे राज्य रावण करील ऐसे बोलती वचन, परी 14 अंकीचा आकडा मागून आंक नेला विधीने तो. मग उरला वरील एक चतुर्थ तितक्या चौकड्या राज्य करीत, परी सांगाव्या कारण त्यात आपण मारुनी येतसे. मग आल्यावरी श्रीराज्यात जाणे लागे मारुती तुते, तरी बा पाळी तुझी निश्चित आली आहे ती भोगिका. ऐसे म्हणता श्रीराम वहिला. मग म्या त्याते प्रश्न केला की दृढ कासोटी आहे मजला भेटी केवी काम रती. मग राम म्हणूनी बा ऊर्ध्वरेती आजपासून असे मारुती, तयाच्या बुभुक्कारे श्वास संगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशय सांडून शैलदेशी करी गमन, तुझे ब्रह्मचारीपण ढळीत नाही महाराजा.
ऐशी वार्ता होता निश्चिती मग म्याक स्वीकारिले शैलदेशाप्रती. यावरी तेथे स्त्रिया नृपती मेनका नामे विराजली. तिथे पृथ्वीची देशवार्ता ऐकीव झाली की पुरुषकांता देशोदेशी उभयंता रमत आली स्वइच्छे. देव दानव मानवांसहित पशुपक्षी नागजात सकळ स्त्री पुरुष उभयंता इंद्रिय सुखे सुखावती. कामरती मंथनाकार रतीसी अर्पिती कामिक नर ऐसे जाणूनी मनी विचार परम चित्ती शोभली. मग तिने मांडिले अनुष्ठान मनामाजी काम वरून की प्रत्यक्ष होऊनी वायुनंदन रतिरत्न अर्पुत्या. ऐसा काम करोनी चित्ती बैसलीसे दृढ तपापरती मांसा तोडून यज्ञकुंडी आहती मम नामी अर्पितसे. ऐसे लोटले 12 वर्ष सकळ आटले शरीर मांस. मग ती पाहुणी अतिकृश प्रसन्न झालो मी तिथे. परी तिथे होता माझी भेट पदी मोळी घालूनी मिठी म्हणे अर्थ जो उद्भवला पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारिता झालो तिथे की कवन कामना सरित भरिते मज सांगोनी अर्थरसाते सुख समुद्रा मेळवी. ऐसे ऐकता वचनोत्तर म्हणे महाराजा वायुकुमार तुझनी स्त्रिया गर्भिणी समग्र होऊनी मिरवती महाराजा. तरी तू सकळांचा प्राणेश्वर स्मराओपी बुभुक्कार तरी ते नांदे रतिनार सुख पावे सकळांसी. तरी नादबुंदा सुखासनना मैथुन धरती धरी कामना हे मार्ग सकळ देशकर्ण स्वर्ग मृत्यू पाताळी तरी का कर्म आमचे उखट स्वप्नी दिसेना ऐसा पाठ. तरी तू स्वामी आमचा अलोट ते सुख आम्हा मिरवी का. ऐसे वदता स्त्रिया भूषणी मग मी बोलिलो तिया लागुनी की ऊर्ध्वरेता जन्माहुनी दृढ कासोटी विराजिलो. जेथे उदय झालो जठरी अंजनी ते उदर दृढ कौपनी माते प्राप्त शुभाननी कनकासोटी ती असे. तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती ढाळे लागले भांडार ग्रंथी तेने इंद्रिय व्यवहार शक्ती जगामाजी मिरवेना. म्हणून कामा ऊर्ध्वगमन श्वासोक्त रतिकामद्रुम तुम्ही स्त्रियांचा रती आश्रम शांततेने पावत असे. तरी त्वत्तपाच्या श्रमध्वजा मच्छिंद्र नगरी विराजो ओजा ते चित्तदैव रतिकाजा कामभक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण त्वत्तपाच्या कामा बैसोना फलद्रुम होईल की. ऐसे बोलून तीर्थावती तुष्ट केली सकाम अर्थी तरी तू जाऊनी मनोरथी तुष्ट करेल महाराजा. येरू म्हणे ऊर्ध्वरेता माते कार्य हे निरोपिता तरी ब्रह्मचर्योत सर्व समूळ वृथा आचविले जाईल. मी तो उदास कामशक्ती नोहे म्हणतील नाथपंथी जती नामी जगत विख्याती जगामाजी मिरवलो. तरी ऐशी कुकर्म राहटी माते घडून येता जेठी मग वाग्देव ता निंदा दिवटी.
येऊनी जगी मिरवेल. यावरी अनेक सिद्ध जगी नाथपंथी आहेत योगी तेही योगपंथे ते प्रसंगी विटाळ माझा करतील. एव स्त्रीसंगे अश्लाघ्य फार अपकीर्तीचे दृढ भंडार सर्व विनाशी मोहनास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रियांसंगे बहु नाडले अपकीर्ती जगी मिरवले आणि सर्व सुकृता आचवले रिते पोते ते वाताचे. पाहे अमरेंद्र झाला भग्न चंद्र मिरविला कलंके करुण समूळ राज्यविनाश रावण स्त्रीलोभे नाडला तो. विद्युसुताची ब्रह्मकासोटी तीही क्षणमात्रे झाली सुटी 60 पोरे निर्मुनी पोटी दैन्य भाजावरी येली. याची नीती तदा तात अकर्म प्रवाही कन्येरत विधी ऐसे नाम उचित अविधपणे बुडविले. पहा तपी तो त्र्यंबक तपिया माझी असे अर्क परिकामदरी असतो दक भिल्लिनी उती लुब्धला. नयाय तपोजेठी कामरंभेच्या करोनी पोटी आचवनी तप घेन रोटी नयाची मिरवितसे. ऐसे विश्वामित्र तो अमित्र झाला याची नीती वदसी मला तरी वन्ही कामदरीला व्याघ्र भया नांदविसी. ऐसे ऐकुनी मच्छिंद्र वचन म्हणे बारी योगद्रुमन ही अनादी राहटी पूर्ण भोग भोगिता निर्दोष. जैसे रामे मजले कथिले 99 मारुती असे वदले नयाय तुम्ही भले 99वा असी तू. तरी अनादी राहटी भोगितो झाला भामिनी 20 कोटी मैनीनाथ येऊनी पोटी कीर्ती अर्क मिरवेल. तव तात जो उपरिचर वसू तो तव उदरी येईल वसू कीर्ती ते महिप्रकाशू महाप्रचंड मिरवेल. ऐसे सांगोनी वायुसुत प्रसन्न केले चित्तदैवत मग वरप्रदानवाणी रुकारवंत मच्छिंद्रनाथ देतसे. जैसे शुक्रे अमित्रसुता प्रसन्न होऊनी चित्त सविता देवनी मंत्र संजीवनी अर्था प्रभुलागी मिरविला. तेवी अमित्र कुळजा राज्य स्थापले भक्त काजा नेनु बिभीषण शत्रू अनुजा केला सरता चिरंजीव. नयाय घातक वसू नेनोनी कामशरा पासू रुकार ते समयासू अंजनीसुत पै केला. मग करुणी नमना नमन अवश्यपणे करिता गमन अदृश्य पाहुनी वायुनंदन मच्छिंद्रनाथ चालला. सहज चालला महीपाठी अर्थी हिंगळा द्यावी भेटी ऐसे गमनी तया वाटी येऊनिया पोचला. तव ते शक्तिद्वारी रक्षक असती दक्षाचारी अष्टभैरव कृतांत सकरी जिंकू पाती कृतांता. आणि शतकोटी चामुंडा शंखिनी डंकिनी प्रचंडा त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृतांत पाणी. यावरी अर्णव बहुकर्कश नाना पर्वत विशेष त्यात व्याघ्रादी सावजे रिस येऊ येऊ म्हणताती. म्हणे ते अर्णव सहज बोली परी नोहे कृतांताची बैसे पाली की पूर्वी दानवानी आणून ठेविली भये माया त्या ठाई. की ते अर्णव पाहता सहज तैची देवितांचे तेज विरुनी जाय मोडे माझ नको नको म्हणूनी. कंटकवन जाळिया संगी भयानक सावजे अपार मांदी पाहता क्षणी कामना बुद्धी विरोनी जाय तत्काळ. तेथे ना पावे वायुनंदन परम भयभीत मन कृतांत पत्नीचे कानन भक्षील म्हणून पळत असे. असो ऐशी वात गोष्टी मित्र उदेल परम पाठी की येथे संचरता रश्मी दाटी ग्रासील मग काय करू. येऊन ते परी कानन पाहता रश्मी संचारू न देई सविता असो ऐशी कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्तांत.
तिथे सिद्धमुनी राव संचरील आपल्या प्रतापे गौरव. ती कथा रसज्ञ ज्ञानदेव श्रीगुरु माझा वदेल की. तरी स्मृती ठेवून हेत प्राशन करा कथामृत, मग भवरोगाचे अपार भरिते दुःख क्लेश नांदेन. हा ग्रंथ केवळ चिंतामणी हरेल चित्ताची काळजी मुळी होनी, जैसे वृश्चिक दंशा लागुनी विष शोषी महाराजा. तरी होऊनी सद्विवेक सांडा कुटीलपणी तर्क, निंदादोष विघ्न भातुका सेवू नका सहसाई. निंदाशक्ती परमपापनी अतिरंजक निचवदनी, परी आमची माये भवनी पवित्र करील आमुते. जो या निंदेसी प्रतिपाळील तो सखा अद्भुत आमचा स्नेहो विपुळ, पादकमळाचे क्षालन करील वारंवार इच्छित असे. धुंडीसुत नरहरिवंशी मालू स्नेह करी निंदकासी, बहुत आयुष्य इच्छित्या मानवासी उपकारी म्हणून. तरी असो आदर श्रोती तुम्ही न बसावे तया पंक्ती, मालू तुम्हा ते हेची विनंती वारंवार करीत असे. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर तृतीय अध्याय गोड हा अध्याय तिसरा वय 158. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार तृतीय अध्याय समाप्त. अलख निरंजन.